मुरलीने माझ्या या क्षणा हा गोकुळ हर्षाने सजविला. लीला या माझ्या यावना हा खेळ सारा स्वराने रंगविला. जन्मबंदी शाळेला वाढलो मी गोकुळा, नांद बासरीचा वेड्या मनाला, सूर माझे त्रिभुवनाला हरी मी सावळा. मुरलीने माझ्या या क्षणा हा गोकुळ हर्षाने सजविला. लीला या माझ्या यावना हा खेळ सारा स्वराने रंगविला. स्वर येता मन जाते मोहून, जीव सारी जाती हे सुखावून. अंबरते गायनानी मंत्रमुग्ध होऊनी, पक्षी नाचती खाली येऊन. वाऱ्यातून या गीत माझे घुमते, निळ्या अंबराला चाहूल लागते. गुरे रांगी मनाला सोबती मी चांगला, मुरलीने माझ्या या क्षणा हा गोकुळ हर्षाने सजविला. लीला या माझ्या यावना हा खेळ सारा स्वराने रंगविला. जन्मबंदी शाळेला वाढलो मी गोकुळा, नांद बासरीचा वेड्या मनाला, सूर माझे त्रिभुवनाला हरी मी सावळा. मुरलीने माझ्या यावना हा गोकुळ हर्षाने सजविला. लीला या माझ्या यावना हा खेळ सारा स्वराने रंगविला.
मुरलीने माझ्या या क्षणा हा गोकुळ हर्षाने सजविला. लीला या माझ्या यावना हा खेळ सारा स्वराने रंगविला.
युगायुगांचे ठाई भगवान श्री विष्णू आपल्या भक्तांचे रक्षण करण्यासाठी नाना रूपे अवतार धारण केले. ज्या ज्यावेळी पृथ्वीवर अनेक दैत्य माजले, साऱ्या दैत्यांचा नाश करण्यासाठी पृथ्वीने गायीचे रूप घेऊन दैत्यांचा नाश केला. देवकीच्या पोटी आत्मा जन्म घेतला, तोच मी श्रीकृष्ण भगवान. उद्या पुनवेचा दिवस आणि गवळणी थाटमाट करून मथुरे बाजारी जाणार आहेत, पण त्याआधी आपल्याला कुठेतरी लपून बसले पाहिजे.
अगं, खेळाच्या नादात विसरू नका. उद्या काय आहे माहितीये ना? हो राधे. काय उद्या? अगदी बरोबर. आणि उद्या साजशृंगार करून आपल्याला बाजाराला सुद्धा जायचंय बघा. हो राधे. चला मग, आता उशीर नको पुन्हा व्हायला, निघूया. कान्हा, तुझं असं चोरून चोरून आहे ना बरं दिसत नाही हा.
असं राधे?
हो असं.
चोरून चोरून तुझ येण गेल घाबरून मन, नव्हती भेटीची ही खूण, कान्हा तुला हे सांगण.
कान्हा, आता पुन्हा तुझ्या मधुर सुरांनी मला इथे थांबवू नकोस हा. मला आधीच खूप उशीर झालाय बघ, मला निघायला हवं.
तुझ्या मुरलीच्या स्वरांनी सख्या मी गेले भारावूनी, दिवानी झाली मी दिवानी. ओ हो हो आहा. तुझ्या मुरलीच्या स्वरांनी सख्या मी गेले भारावूनी, दिवानी झाली मी दिवानी. ओ हो हो आहा.
माझी तू प्रिय साजनी, तुझी ती प्रीत पाहुनी, जाग्या झाल्या आठवणी. हो हो आ. तुझे नि माझे गत जन्माचे वचन आले बहरुनी, तुझ्याच साठी आलो सखे ग वैकुंठ सोडून.
वचन प्रीतीसाठी किशोरा अनियाची मी राणी, वाट तुझी मी पाहत होते बसून कुंजवनी.
ओढ तुझ्या मिळण्याची लागो मना, विसरू तुझ्या स्पंदना,
जाग्या झाल्या आठवणी,
कधी नाही जाणार विसरून.
जुळली प्रीत या जीवनी. ओ हो हो,
आ
तुझ्या मुरलीच्या स्वरांनी सख्या मी गेले भारावूनी, दिवाणी झाली मी दिवाणी. ओ हो हो, आहा
ओ
आहा, ओ हो हो.
कान्हा, कान्हा ऐकतोयस का? अरे आधीच खूप उशीर झालाय, आता मला निघायला हवं. उद्या पुनवेचा बाजार आहे आणि आम्हा सगळ्या गवळणींना बाजाराला जायचंय. मी निघते.
असं तर उद्या पुनवेचा दिवस आणि गवळणी थाटमाट करून मथुरे बाजारी जाणार आहेत, पण त्या कशा जातील मीच बघतो. पण ही कामगिरी मी न करता माझ्या सवंगाड्यांवरती संपवतो. अरे सुदामा, अरे सुदामा,
काय रे काना?
इकडे पाहू.
आलो हा. काळी कपिला, अगं कुठे जाते? अगं ये इकडे, ये, ये. मारू नको ग.
काना, एवढं तातडीने कशाला बोलवलं?
सुदामा, उद्या पुनवेचा दिवस आणि गवळणी थाटमाट करून मथुरे बाजारी जाणार आहेत.
असं मग त्या आम्ही करायचं तरी काय?
सुदामा, त्यांचा रस्ता तुला प्रतिबंध करायचा आहे, पण ही कामगिरी मी न करता तुझ्यावरती संपवत आहे.
असं काय? पण काना, जर मला गव्हर्नमेंट विचारलं कायदा कोणाचा आणि हुकूम कोणाचा, तर त्यांना मी काय सांगू?
सुदामा, हुकूम माझा आणि कायदा तुझा, मी तर जात आहे कुंजवनात.
आईला देवाने कामगिरी तर मोठी दिली आहे, पण एकट्याने झेपवायची कशी? हा? आणि हे कुठे गेलं सांगायचे? अरे सवंगड्यानो, अरे वाकड्या, अरे हायस तरी कुठे?
अरे गाई रमवतो.
अरे त्यातली जे काय इकडे घरी आणून बांधली वाड्यात.
अरे पलीकडे पलीकडे.
हा मग आता इकडे ये, लवकर ये, काम आहे.
काय खाय.
अरे ये लवकर.
आलो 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 आलो.
जरा सुदामा थांब मीर आलोयला, जरा सुदामा थांब मीर आलोयला, गाय घेऊन मी डोंगराला, कस सोडून येऊ मी तिला रथरते रानात गाय कपिला, कस सोडून येऊ मी तिला रथरते रानात गाय कपिला. जरा सुदामा थांब मीर आलो येला, जरा सुदामा थांब मीर आलो येला, गाय घेऊन मी डोंगराला, कस सोडून येऊ मी तिला रथरते रानात गाय कपिला, कस सोडून येऊ मी तिला रथरते रानात गाय कपिला,
कसं सोडून येऊ मी तिला रे चरते रानात गाय कपिला. कसं सोडून येऊ मी तिला रे चरते रानात गाय कपिला.
कस सोडून येऊ मी तिला रथरते रानात गाय कपिला, कस सोडून येऊ मी तिला रथरते रानात गाय कपिला,
कसं सोडून येऊ मी तिला रे चरते रानात गाय कपिला. कसं सोडून येऊ मी तिला रे चरते रानात गाय कपिला.
काय रे,
आ
लय मगासून आवाज होतो सोड तू.
आ
अरे तुला मगासून आवाज होतो कुठे?
आ
हा भैरा बिरा आहे का काय?
अरे बाई माझ्या गेल्या वरच्या राणा, काय तुला सांगू? आ काय सांगू तुला आणि माझा सुजला. काय नाही काय नाही. बरं मला कशाला बोलालास? आ
तुझ्या का बाहेर नाही मी. अरे आवाज कमी करून बोल ना.
आ
एवढा पण नको.
आ असं आ मी आता बरं असेल कुठं, मला काय माहित.
अरे पण त्याला बोलव.
आ बोलाव पण मेला खायली कुठे खायलीला गेला काय माहित आ? हात मारू खैनू मारू?
आमच्याकडे त्याला पुन्हाच मारतात, तुमच्याकडे कुठं मारतात?
आ?
अरे पुण्यकडनं मार ना, मांगलीकडनं मार, पण मार.
आ? अरे गाड, अरे गाढवा, मग तुझ्याला कशी मारतात?
अरे बाबा मांगलीकडनं मार, मार, मांगलीकडनं आवाज मार.
असं हात मारू म्हणतोस?
हो, आग लागली तर बघ.
आ? ते लागू दे, तू कशाला बोलवतोय ना तर काम करायचं आहे आपल्याला. आ? कोणाला?
या इकडे खोवाला.
आ? ए वाकड्या वाकड्या,
तू वाकड्या आहेस काय?
ए वाकड्या वाकड्या,
हा गेला की नाही?
ए राणीच्या मी हाक तुला. वाकड्या वाकड्या. I I I I.
हे जोरा जोराने का बोंबा तू मारतो, कोणीतरी आला हे सांगार. हे जोरा जोराने का बोंबा तू मारतो, कोणीतरी आला हे सांगार. तुझ्या सारखा सगाई येऊ एका पायाने हाय मी पांगार. तुझ्या सारखा सगाईने येऊ मी एका पायाने हाय मी पांगार.
तुझ्या सारखा गाईने येऊ मी एका पायाने आहे मी पांगार.
तुझ्या सारखा येऊ मी एका पायाने आहे मी पांगार.
जोरा जोराने का बोंबा तू मारतो, कोणीतरी आला हे सांगार. जोरा जोराने का बोंबा तू मारतो, कोणीतरी आला हे सांगार.
तुझ्या सारखा
येऊ मी एका पायाने आहे मी पांगार. तुझ्या सारखा गाईने येऊ मी एका पायाने आहे मी पांगार.
सकाळ सकाळी हाक तुझी घुसली हळूच माझ्या कानात.
हळूच माझ्या कानात, हळूच माझ्या कानात.
सकाळ सकाळी हाक तुझी घुसली हळूच माझ्या कानात,
हळूच माझ्या कानात, हळूच माझ्या कानात,
यानंतर मी घेऊन जाणार होतो गाईला रानात,
होतो गाईला रानात, होतो गाईला रानात.
नको नको तशा बोंबा तू मारतो, गाव पुरा झाला हा जागार. नको नको तशा बोंबा तू मारतो, गाव पुरा झाला हा जागार.
तुझ्या कसा गाईन येऊ मी, एका पायानं हाय मी पांगार. तुझ्या कसा गाईन येऊ मी, एका पायानं हाय मी पांगार.
जोरा जोराने बोंबा तू मारतो, कोणीतरी आला हे सांगार. जोरा जोराने बोंबा तू मारतो, कोणीतरी आला हे सांगार.
तुझ्या कसा गाईन येऊ मी, एका पायानं हाय मी पांगार. तुझ्या कसा गाईन येऊ मी, एका पायानं हाय मी पांगार.
जोरा जोराने बोंबा तू मारतो, कोणीतरी आला हे सांगार. जोरा जोराने बोंबा तू मारतो, कोणीतरी आला हे सांगार.
तुझ्या कसा गाईन येऊ मी, एका पायानं हाय मी पांगार. तुझ्या कसा गाईन येऊ मी, एका पायानं हाय मी पांगार. तुझ्या कसा गाईन येऊ मी, एका पायानं हाय मी पांगार. तुझ्या कसा गाईन येऊ मी, एका पायानं हाय मी पांगार.
तुझ्या कसा गाईन येऊ मी, एका पायाने हाय मी पांगार.
तुझ्या कसा गाईन येऊ मी, एका पायानं हाय मी पांगार. तुझ्या कसा गाईन येऊ मी.
ए अण्ण्या! ए अण्ण्या! अरे राणीच्या इकडे बघ. आ, कसा? अरे राणीच्या होत आहे काय? हा?
तू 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 मला सोडून, अरे तू मला सोडून कशाला?
हा? ए, ए, ए! आ, आ, आ.
हात सोडून मला कशाला आला? माझा हात आणि ह्यांचा मेलांचा आता समजतच नाही काय गेलेला. अरे हा मला सोडून एकट्याला कसं काय आला?
हा, आता समजलं. मला दोनदा दोनदा बोलला, एकदा नाही समजत मला.
अरे मेला वाचाला. अरे माझा हात हा बघ, हा हलत आणि हा वाकला.
अरे याचा सगळाच वाकडा आहे.
अरे ह्याला मेल्याला माझा हलत तरी ह्याला काय येत नाही कळत. याला वाचाला.
अरे अरे काय काम आहे का सांग बाबा.
त्याच हलतय. अरे पण हलतय त्याचं खाली.
अरे हा कांदा आहे, कांदा.
हा? अरे अरे काय आहे तो?
अरे कांदा तू खाऊ नको, नाही तर तुझा वांदा होईल.
हा? अरे मी खाणार, मला पाहिजे.
अरे मग कशाला बोलावला सांग आधी.
आता त्याला विचार.
अरे काय सांगू ए तुझ्या, अरे काय काम आहे?
अरे बाबा काम आपल्याकडे हाय, तर तुम्ही सरळ झाल का असे?
अरे माझा हात हा हलत आणि हा वाकला.
मग तुझं सरळ तरी कधी होता?
मेलं आला आणि काय?
आय गे वाकड्या. अरे
अरे काय बाबा बोल, माझा जीव गेला तिकडे झाल्यावर गेला होता. अरे कोणाचा आता बैल बाबा, अरे माझ्या गावनी गायची वाट लावला.
हा?
अरे गाभण गाय होती एकच.
गाय गाय गाय
अरे
इथं इथं काय तर तिथं सगळं सगळं फुटलंय, तिथं सगळं फुटलेलं आहे.
अरे मेला हा भैला आहे. अरे माझी गाभण गाय आणि त्याच्यात कोणाचा गुलामाचा बैल होता.
बैल बैल.
अरे तुझाच होता, तुझाच. अरे तो आला ना माझ्या गामन गायचा वाटोला केला रे बाबा.
आ तू रात्रीत माझ्या गायला काय शिवाय देतोस? माझ्या बैलाला काय शिवाय देतोस? हा गाय तुझी. हा
अरे पण मेला तुझा बैल होता ना. अरे
माझा बैल तर माझ्यासारखा असणार बैल माझा.
अरे पण त्याला समजलं का नाही ही गाभण गाय आहे.
हा
मेला तुझा बैल आला नाही वाटतं तुझ्यासारखा.
अरे बाबा ए
अरे थांब बाबा लवकर, काय झालाय?
याला सांगू शकत नाही बाबा. श्रीकृष्ण देवाने मोठी कामगिरी सांगितलेली आहे.
कामगिरी कसली?
हा
अरे कसली?
अरे कामगिरी सांगितलेली आहे. गोकुळच्या गवळणी थापणा मथुरा जात असतात तर त्यांना अडकवायचं आणि त्यांना सांगायचं की गोकुळातला माल हा गोकुळातच विकला गेला पाहिजे.
ते मी आडवा होणार, मी आडवा होणार, मी आडवा होणार.
हा आणि मग ललवा होतील, आलवा झालाच का ललवा, मग येतील माझ्याकडं. <laughs> काय
काय म्हणतो रे हा?
हा समजा कसा नाही मी करीन.
तुला कामगिरी जमल?
आणि एका पायात लंगला असलो तरी सगळ्या बाजूनी चांगला पक्का.
हा आणि भया लोणचं त्याला कधी आवडशील?
आणि त्या कांदा बाबा भाकरी बरोबर खायचा.
असा लोंबलवीत आणायचा. ठीक
चल काय बाबा कुठं आहे मग गवळणी कुठं आहे तुझ्या?
पकड,
अरे मी पण म्हणता काय, ऐक माझं, भाकरी कुठं आहे तुझी?
काय काय? अरे म्हणून मला चल बाबा गवळणी शोधू चल.
ये ये
कुठं आहे?
अरे गेलो काय?